शहीद निलेश तुंतुणे यांना अभिवादन. कारगिल युद्धात शहीद झालेले निलेश तुंतुणे यांचा स्मृतिदिन अलिबाग तालुक्यातील सहानगोठी या, या ठिकाणी गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. रायगडचे अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या हस्ते तुंतुणे यांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहीद निलेश तुंतुणे ट्रस्टचे अध्यक्ष द्वारकानाथ नाईक, शेकाप तालुका चिटणीस अनिल पाटील, अलिबागचे तहसीलदार विक्रम पाटील, पोलीस निरीक्षक किशोर साळे, गटशिक्षण अधिकारी कृष्णा पिंगळा, गटविकास अधिकारी दाजी दाईंगडे, निवृत्त लष्कर अधिकारी उमेश वाणी, नागावच्या सरपंच हर्षदा मयेकर, आक्षीच्या सरपंच रश्मी पाटील, माजी सरपंच संजय पाटील, ॲडव्होकेट के पाटील, माजी उपसरपंच नरेश वर्तक, श्रीकांत नाईक, शहीद तुणतुणे यांचे वडील नारायण तुणतुणे, आई निर्मला तुणतुणे तसेच त्यांचे नातेवाईक, ग्रामस्थ, महिला, शहीद निलेश तुणतुणे ग्रुप सहानगोठीचे सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारगिल युद्धामध्ये निलेश तुणतुणे शहीद झाले. त्यांच्या कार्याची माहिती सर्वांना मिळावी यासाठी सहानगोठी या ठिकाणी स्मृती स्मृती दिन साजरा केला जातो. यंदाही हा सोहळा दिमाखात साजरा करण्यात आला. सुरुवातीला रायगड पोलिसांच्या वतीने सशस्त्र मान मानवंदना देत बंदुकीच्या फैऱ्या झाडण्यात आल्या. खानाव शाळेतील विद्यार्थी आणि चोंढी येथील वडके हायस्कूलच्या वतीने निलेश तुंतुणे यांना आगळी वेगळी सलामी देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.